बाई, आज आमच्या घरी मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आता पाटलीनबाईच्या घरचा कार्यक्रम म्हणजे छान असणार ना. गावातील सर्व बायकांना बोलावले आहे, येतच असतील आता. या बघा, आल्याच. नमस्कार, बसून घ्या. आता सर्वजणी आल्यात, स्टेटसला ठेवण्यासाठी एक सेल्फी काढूया या.
अय्या, साडी किती छान आहे हो तुमची. मग असणारच ना, मकर संक्रांतीला भांडून भांडून घेतली आहे.
आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाची सुरुवात उखाण्यांपासून करूया. अ कोमलताई, या घ्या उखाणा.
केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या पदरात पडलं काय हे हेंद्र.
अगदी सुंदर बर का. ओ गायत्री ताई, तुम्ही या की आता.
पाट बाय पाट चंदनाचा पाट, पाट बाय पाट चंदनाचा पाट, आमचे हे नुसते फिरतात गावात, घालू का त्यांच्या पेकाटात लात.
खूपच सुंदर बर का. ओ श्रेयाताई, तुम्ही या की आता.
नको बाई, मला लाज वाटते.
आओ या, ओ या.
झेंडूचं फुल आलतं डुलू डुलू, झेंडूचं फुल आलतं डुलू डुलू, आमचे म्हणजे जणू डुकराचे पिल्लू.
खूप सुंदर बर का. ओ अंजलताई, तुम्ही या की आता.
अहो नको नको, लाज वाटते.
आओ या, ओ या. चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, आमचे म्हणजे आमचे म्हणजे ज्ञानेश्वराचा रेडा. नाही नाही म्हणता अगदी सुंदर घेतला बर का उखाणा. ओ आकांक्षाताई, तुम्ही या की आता.
येते की, मी काय लाजते वे. हंड्यावर हंडे सात हंडे, हंड्यावर हंडे सात हंडे, आमचे रावाचे मित्र, आमचे रावाचे सर्व मित्र माकड तोंडे.
अगदी सुंदर बर का. ओ शिकाताई, तुम्ही या की आता.
येवल्या येवल्या हरणाचे येवल्या येवल्या पाय, येवल्या येवल्या हरणाचे येवल्या येवल्या पाय, हे आमचे कुठे दिसेना, पिऊन पडले की काय?
खूप सुंदर बर का. ओ प्रांजलताई, तुम्ही या की आता.
चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, मी नांदायलाच गेले नाही तर बोंबलत बसा.
वा वा, अगदी सुंदर बर का. ओ अनुष्काताई, तुम्ही या की आता.
काळं कोंबडं पट्या पट्याचं, काळं कोंबडं पट्या पट्याचं, हे आमचं एका.
खूप सुंदर बर का. ओ दुर्गाताई, तुम्ही एक येता?
नको बाई, मला येत नाही.
अहो या हो, येत या.
गच्चीवर जाऊन वाळत घालते पापड, गच्चीवर जाऊन वाळत घालते पापड, यांच्याकडे पाहते तवा मला आठवते माकड.
अगदी सुंदर घेतला बर का उखाणा. ओ रेश्माताई, तुम्ही एक येता?
लग्न यांच्याच करून म्या बाई लय फसले, लग्न यांच्याच करून म्या बाई लय फसले, कारण पाहिलं ते तेव्हा पावडर लावून नाही बसले.
अगदी सुंदर बर का. घेते की. विटांवर विटा 100 विटा. ऐकलं का हो मंडळी? विटांवर विटा 100 विटा, रावांचे नाव घेते इथून सगळे फुटा.